नमस्कार मंडळी आपल्या आयुष्यात आपणही ही, ही गोष्ट अनुभवली असेल की जिना चढणं आधी इतकं सोपं राहिलेलं नाही पायात ता आधीसारखी ताकद उरलेली नाही जर हो तर तुम्ही एकटे नाही आहात कमजोर गुडघे केवळ वाढता वयाचा भाग नसतात ही एक चेतावणी असते की तुमची स्वतंत्रता आणि चालण्या फिरण्या फिरण्याची क्षमता धोक्यात येऊ शकते पण एक चांगली बातमी अशी आहे की हे सुधारता येऊ शकतं या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की वयाबरोबर सर्वात आधी गुडघ्यांमध्ये कमजोरी काय येते आणि आपण हे पलटवण्यासाठी कोणते प्रभावशाली पावले उचलू शकतो आणि सर्वात खास गोष्ट म्हणजे या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही तीन सोपे आणि परवडणारे अन्नपदार्थ जाणून घ्याल जे तुमच्या गुडघ्यांना मजबूत करू शकतात संतुलन सुधारू शकतात आणि तुमच्या संपूर्ण आरोग्याला देखील फायदा होऊ शकतो मग तुम्ही सक्रिय राहण्याचं इच्छित असाल पडण्यापासून वाचायचं असेल किंवा फक्त रोजच्या कामांमध्ये अधिक आत्मविश्वास अनुभवायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा कारण शेवटचा सल्ला तुमच्या आरोग्याबाबत आणि दीर्घायुष्याबाबतची तुमची दृष्टीत बदलू शकतो तर तुम्ही तयार आहात का मजबूत गुडघे आणि निरोगी भविष्याकडे पहिले पाऊल टाकण्यासाठी सुरुवात करण्याआधी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कृपया लाईक करा यामुळे मला वडीलधाऱ्यांसाठी अशी आणखी माहिती देण्यास मदत होते जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा जेणेकरून मी जे पण नवीन व्हिडिओ बनवेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओ चांगला आहे किंवा उपयुक्त आहे असे लिहायला सुद्धा विसरू नका एक प्रश्न विचारते तुम्हाला कधी जाणवलं आहे का की जिणे चढणं आधीपेक्षा अधिक कठीण झालं आहे किंवा खुर्चीवरून उठण्यासाठी आता अधिक ताकद लागते जर हो तर तुम्ही काहीही भ्रमत नाही आहात यामागे एक वैज्ञानिक कारण आहे जसजसं वय वाढतं आपल्या शरीरामध्ये एक प्रक्रिया सुरू होते जिला सार्कोपिनिया आपण म्हणतो याचा अर्थ स्नायूंची ताकद आणि आकार हळूहळू घटत जातो ही प्रक्रिया सुमारे चाळीसाव्या वर्षापासून सुरू होते जेव्हा दरवर्षी आपल्या स्नायूंचा सुमारे एक टक्के भाग कमी होऊ लागतो आणि जेव्हा आपण वयाच्या साठच्या पुढे पोहोचतो तेव्हा ही घट आणखी वेगाने होते अनेकदा दुप्पट गतीने जरी हे बदल संपूर्ण शरीराला प्रभावित करत असले तरी सर्वात आधी आणि सर्वात स्पष्ट परिणाम पायांमध्ये दिसतो का कारण पायाचे स्नायू हे शरीरातील सर्वात मोठे आणि सर्वात जास्त वापरले जाणारे स्नायू असतात प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही उभे राहता बसता चालता किंवा जिने चढता तुमचे पाय सातत्याने काम करत असतात ते एका इमारतीच्या पायासारखे असतात जे तुमच्या संपूर्ण शरीराचं ओझं वाहतात आणि रोजच्या क्रियांमध्ये तुमचं साथ देतात आणि कारण त्यांचा वापर सर्वाधिक होतो म्हणूनच हेच स्नायू वयाचा परिणाम सर्वात आधी दाखवतात याला एका बचत खात्यासारखं समजा तारुण्यात तुमचं शरीर या खात्यात ताकद सहशक्ती साठवतं पण जर जसं वय वाढतं शरीर या खात्यातून पैसे काढू लागतं आणि कारण पायांचा वापर सर्वाधिक होतो तिथूनची रक्कम सर्वप्रथम कमी होते म्हणूनच वय वाढल्यावर गुडघ्यांची कमजोरी सर्वप्रथम दिसते सुरुवातीला हे बदल इतके सूक्ष्म असतात की लक्षातही येत नाहीत कदाचित उतरताना चढताना जड वाटू लागतील किंवा तुम्ही जिने चढताना रेलिंग पकडू शकता पण काळानुसार हे छोटे बदल गंभीर रूप धारण करू शकतात जे काम अगदी सहज व्हायचं जसं बागकाम नाचणं किंवा नातवंडांबरोबर खेळणं तीही कामं कठीण वाटू लागतात पण खरी चिंता इथूनच सुरू होते गुडघ्यांची कमजोरी केवळ थकवा किंवा थोडी मंद चाल यापुरती मर्यादित नसते तर ती तुमच्या स्वतंत्र जीवनावरती थेट परिणामसुद्धा करत असते संशोधन सांगतं की वयस्करांमध्ये गुडघ्याची कमजोरी पडण्याच्या धोक्याला वाढवते आणि एकदा पडल्यानंतर बरे होण्यासाठी महिनोनी महिने लागून जातात आणि अनेक प्रकरणांमध्ये ही गोष्ट कायमस्वरूपी अपंगत्व किंवा मृत्यूचं कारणही बनू शकते प्रत्यक्षात पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांमध्ये पडणं हे जी दुखापतीशी संबंधित आहे मृत्यूचं सर्वाधिक कारण असतं ही सत्यता कठोर वाटू शकते पण तिला दुर्लक्ष करणं याहून अधिक धोकादायक असतं पण अशा अजूनही जिवंत आहे आता एका एक चांगली बातमी सार्कोपिनिया समोर तुम्ही अगदी असहाय्य नाही आहात हे काही एकतर्फी रस्ता नाही योग्य पद्धतीने तुम्ही केवळ ही कमजोरी धीम्या गतीने करू शकता तर कोणत्याही वयात हे पलटवूही शकता एक प्रेरणादायी गोष्ट शेअर करते निलिमताई बहात्तर वर्षांच्या एक महिला वर्षानुवर्ष गुडघ्यांच्या कमजोरीशी झुंज देत होत्या त्यांनी पार्कमध्ये चालणं बंद केलं होतं कारण गुडघ्यांमध्ये कंपन व्हायचं आणि जिने चढणं तर जणू अशक्य वाटायला लागलं पण सर्व काही बदललं जेव्हा त्यांनी त्यांच्या आहारामध्ये सुधारणा केली आणि दैनंदिन जीवनामध्ये काही सोपे व्यायाम समाविष्ट केले फक्त काही महिन्यांमध्येच निलिमताई दररोज एक मैल चालू लागल्या आणि इतकंच नव्हे तर त्यांनी बॉलरूम डान्सिंगही पुन्हा सुरू केलं जे त्यांनी पूर्वी कधीच मागे टाकलं होतं त्यांचे पाय मजबूत झाले आत्मविश्वास परत आला आणि त्यांचे जीवन पुन्हा सजीव झाले आणखी एक गोष्ट एक दादा आहे जळगावचे एक एकोणसाठ वर्षीय हो गृहस्थ जेव्हा त्यांचा नातू त्यांच्यासोबत क्रिकेट खेळण्यासाठी आला तेव्हा ते फक्त दोन धावानंतरच बसले ही गोष्ट त्यांना खूप बोचली डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांनी दररोज जेवणामध्ये चणा शिजवलेली पत्ता कोबी आणि आठवड्यातून दोन वेळा तरी रोहू मासा समाविष्ट करायला सुरुवात केली पाहिजे चार महिन्यानंतर ते केवळ त्यांच्या नातवासोबत खेळू शकले नाहीत तर त्यांनी एका मंदिर यात्रेतही डोंगर चढाई पूर्ण केली आणि तेही थकवा न येता आता थोडं तुमच्या पायांबद्दल विचार करा त्या आधीसारखे मजबूत आहेत का चालताना फिरताना तुम्हाला स्वतःला स्थिर आणि सुरक्षित वाटतं का जर तुम्हाला थोडीशीही कमजोरी जाणवत असेल जसं लवकर लवकर थकून जाणं उठण्यात अडचण येणं किंवा चालण्यात अस्थिरता तर ते दुर्लक्षित करू नका जितक्या लवकर तुम्ही यावर लक्ष द्याल तितका चांगला परिणाम तुम्हाला भविष्यात मिळेल तर तुम्ही तयार आहात का पाऊल उचलण्यासाठी जर तुम्ही तयार असाल तर हो नक्की लिहा खूप छान आता पुढे मी तुम्हाला तीन असे प्रभावी अन्नपदार्थ सांगणार आहे जे तुमच्या गुडघांना मजबूत लवचिक आणि अनेक वर्ष सहकार्य देण्यास मदत करतील आणि विश्वास ठेवा यापैकी एक तर तुम्हाला खरंच आश्चर्यचकित करू शकतो तर बघा एक तैलयुक्त मासा स्नायूंची खरी ताकद जर तुम्हाला हवं असेल की वय वाढल्यानंतरही तुमचे पाय मजबूत निरोगी आणि लवचिक राहावेत तर एक गोष्ट आहे जी तुमच्या आहारामध्ये नक्की असावी तैलयुक्त मासा जसं सॅल्मन भारतात उपलब्ध रोहू कतला किंवा बांगडा यांसारखे मासे मॅक्रल बांगडा आणि सारणे लोकप्रिय लहान मासे जे अनेकदा घरांमध्ये कोरड्या माशांच्या स्वरूपामध्ये मिळतात हे केवळ चवदारच नाही तर पोषणाने परिपूर्णही असतात आणि तुमच्या गुडघ्यांची ताकद टिकून ठेवण्यामध्ये खोल सहभाग देतात जर तुम्ही यांना अजूनपर्यंत तुमच्या जीवनात समाविष्ट केलं नसेल तर तुम्ही एक सोपा पण परिणामकारक उपाय चुकवत आहात तर हे मासे इतके फायदेशीर का आहेत त्यांचं रहस्य आहे, आहे त्यामध्ये आढळणारं ओमेगा थ्री फॅटी ॲसिड ज्याला अनेकदा चांगली असं असंसुद्धा म्हटलं जातं हे फॅट तुमच्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे हे हृदयाच्या आरोग्यापासून ते स्नायूंच्या दुरुस्तीपर्यंत प्रत्येक गोष्टीत मदत करतं कारण शरीर स्वतः ओमेगा थ्री तयार करू शकत नाही त्यामुळे अन्नाद्वारे ते मिळवणं आवश्यक आहे आता गुडघ्यांवर त्याचा परिणामाची गोष्ट करूया ओमेगा थ्री फॅटी ॲसिड तुमच्या स्नायूंमध्ये आणि सांध्यांमध्ये गुळगुळीतपणा टिकवतो अगदी एखाद्या मशीनमध्ये तेल असल्यासारखं त्यामुळे सूज कमी होते जे अनेकदा सांध्यांना वेदना आणि स्नायूंच्या आकस्मिक ताण यांचं मुख्य कारण असते वृद्धांमध्ये संधिवातासारख्या परिस्थितीपासून आराम मिळवण्यासाठी हे प्रभावी ठरतं नानासाहेब जे त्र्यंबकेश्वरमध्ये राहतात आणि वय वर्ष आहे सत्तर आधी दररोज सकाळी नदीकाठी फेरपटका मारायला जात असत पण जेव्हा गुडघ्यांमध्ये जकड येऊ लागली तेव्हा त्यांनी चालणं जवळपास थांबून टाकलं एक दिवस त्यांच्या मुलीने डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना आठवड्यातून दोन वेळा रोहू मासा खाण्याचा सल्ला दिला त्यांनी तो सरसो आणि हळदीसह वाफेवर शिजवला आणि फक्त तीन आठवड्यांमध्ये त्यांच्या सूजेमध्ये आश्चर्यकारक सुधारणा झाली त्यांनी सांगितलं आता मी पुन्हा नदीपर्यंत थांबू न देता चालू शकतो ओमेगा थ्री केवळ वेदनेपासून आराम देत नाही तर हे तुमच्या थकलेल्या स्नायूंची दुरुस्ती करतं मग तुम्ही लांब चालले असाल सौम्य व्यायाम केला असेल किंवा मग दिवसभर सामान्य कृतींमध्ये गुंतले असाल हे फॅटी ॲसिड तुमच्या गुडघ्यांना पुन्हा मजबूत करण्यास मदत करतं हेच नव्हे तैलयुक्त मासे उच्च दर्जाच्या प्रोटीनने भरलेले असतात जे स्नायूंच्या निर्मितीसाठी आणि प दुरुस्तीसाठी आवश्यक असतात जेव्हा तुम्ही सॅल्मन आणि टोन किंवा तुन, तुन, मग टुना यांसारखा मासा खातात तेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला आवश्यक अमिनो ॲसिड पुरवत असता म्हणजेच त्या विटांमध्ये ज्यांनी तुमच्या गुडघ्यांचं बांधकाम झालं आहे कल्पना करा एक असं जेवण अगदी ताजं रोहू मासा मोहरीच्या दाण्यांसोबत करीबत्ता हळद आले आणि लिंबाचा रस घालून वाफेवर शिजवलेलं यासोबत थोडंसं सांबसूर किंवा मग मूग डाळीचा दलिया काही हिरव्या भाज्या जसं की पालक फक्त एका थाळीमध्ये वीस ग्रॅमपेक्षा जास्त प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये ओमेगा थ्री आणि विटॅमिन डी जे तुमच्या हाडांसाठी आणि स्नायूंकरता अत्यंत आवश्यक आहे याला असं म्हणता येईल एका जेवणामध्ये तीन फायदे स्नायूंसाठी प्रोटीन सूज कमी करण्यासाठी ओमेगा थ्री आणि हाडांसाठी विटॅमिन डी हे आपल्या आहारामध्ये कसं समाविष्ट करावं रात्रीच्या जेवणात किंवा मग <coughs> रोहू किंवा मग बांगडा मासा थोड्या मोहरीच्या तेलामध्ये परतून घ्या आणि त्यासोबत काही उकडलेल्या भाज्या किंवा मग रागीची भाकरी बाजरीची खिचडी घ्या दुपारच्या जेवणात कोरड्या माशाची चटणी किंवा माशाच्या पकोड्यांच्या रूपामध्ये एक छोटा हिस्सा जोडा विशेषतः त्या वयोवृद्धांसाठी जे कमी खातात पण जास्त पोषण हवं असतं खाण्याच्या मधल्या वेळेत तुम्ही सारडीम परतून उकडलेल्या चण्यासोबत किंवा मग मुगासोबत मिसळून घेऊ शकता हे हलकं पण प्रोटीननं भरलेलं स्नॅक्स बनतं जर शिजवणं कठीण वाटत असेल तर डबाबंद मासे जसे की सेलमन आणि ट्युना वापरू शकता हे ताज्या माशांतकंच पोषणदायी असतात आणि अधिक स्वस्त आणि सोयीस्कर हे विशेषतः व्यस्त जीवनशैलीसाठी किंवा त्या वयोवृद्धांसाठी जे एकटे राहतात जर तुम्ही मासे मुळीच खात नसाल तर काळजीचं काहीच कारण नाही जवसाच्या बिया तिसी चिया बिया किंवा मग अक्रोड यांसारख्या वनस्पतींपासून मिळणारे ओमेगा थ्री हे सुद्धा चांगले पर्याय आहेत तुम्ही इच्छित असल्यास सकाळची एका जवस दूध किंवा मग दह्याने तुम्ही करू शकता किंवा ओमेगा थ्री फिश ऑइल सप्लिमेंट घेऊ शकता पण कोणताही सप्लिमेंट सुरू करण्याआधी नेहमी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या प्रत्येक आठवड्यात तैलयुक्त माशाला आपल्या जेवणामध्ये समाविष्ट केल्याने तुम्ही केवळ आपल्या स्नायूंना पोषण देत नसता तर पुढील वर्षांसाठी आपल्या शरीराच्या चालण्या फिरण्याच्या क्षमतेमध्ये गुंतवणूक करत असता ही एक सोपी पण अत्यंत प्रभावी पद्धत आहे आपल्या पायांची आणि संपूर्ण शरीराच्या आरोग्याची काळजी घेण्याचं आणि एक अशी गुंतवणूक आहे जी तुमचं स्वातंत्र्य आत्मसन्मान आणि जीवनाच्या गुणवत्तेला सुरक्षित ठेवतं आता दोन दुग्धजन्य पदार्थांबद्दल आपण बोलतोय दूध दही आणि पनीर हे केवळ चविष्टच नाहीत तर वाढत्या वयामध्ये गुडघ्यांची ताकद आणि आरोग्य टिकून ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आधारस्तंभ आहेत जसजसं वय वाढतं आपल्याला चालण्या फिरण्याची क्षमता टिकवण्यासाठी अतिरिक्त पोषणाची गरज असते दुग्धजन्य पदार्थांमध्ये दोन महत्त्वाचे पोषक घटक असतात प्रोटीन आणि कॅल्शियम जे एकत्रितपणे तुमच्या गुडघ्यांना बळकटी देतात प्रोटीन स्नायूंचा मूलभूत आधार प्रोटीन आपल्या स्नायूंना टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी अत्यंत आवश्यक असतं प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही चालता जिने चढता किंवा उभं राहता तेव्हा तुमच्या स्नायूंना सूक्ष्म ताण निर्माण होतो ही एक सामान्य प्रक्रिया आहे आणि हीच प्रक्रिया स्नायूंना मजबूत बनवते शरीर हे ताण भरून काढण्यासाठी प्रोटीनचा वापर करतं आणि अशा प्रकारे तुमचे स्नायू काळानुसार अधिक मजबूत होतात एक ताई आहे देशमुख ताई चौऱ्याहत्तर वर्षांची महिला ज्या करमाळ्याजवळ एका छोट्या गावात राहतात पूर्वी प्रत्येक सकाळी त्या त्यांच्या गायीचं दूध काढायच्या आणि घरकामामध्ये गुंतलेल्या असायच्या पण जसं जसं वय वाढलं त्यांना जिनं चढायला अडचण वाटू लागली डॉक्टरांनी त्यांना दररोज एक ग्लास दूध आणि दुपारी थोडं पनीर खाण्याचा सल्ला दिला त्यांनी हे आपल्या दिनचर्यामध्ये भाग बनवलं आणि सहा महिन्यानंतर त्या केवळ मंदिराच्या उंच पायऱ्या आरामामध्ये चढू शकल्या नाहीत तर पुन्हा शेतात फेरफटका मारायलाही लागल्या त्यांनी हसत सांगितलं दूध आता केवळ माझ्या गायींसाठी नाही माझ्यासाठीही अमृत बनलं आहे जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ बघत असाल आणि माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर माहिती फार उपयुक्त आहे किंवा यस लिहून कमेंट करा म्हणजे मला समजेल की तुम्ही अजूनही माझ्यासोबत आहात आणि तुमच्या वेळेसाठी खूप खूप धन्यवाद वयोरुद्धांमध्ये सार्कोपिनिया म्हणजे स्नायूंची घट सामान्य गोष्ट असते म्हणूनच दररोज योग्य प्रमाणामध्ये प्रोटीन घेणं फार आवश्यक आहे आणि त्यासाठी दुग्धजन्य पदार्थ हा सर्वात सोपा आणि उत्तम पर्याय आहे उदाहरणार्थ जसं एक ग्लास गाईच्या दुधामध्ये म्हणजेच दोनशे मिली दुधामध्ये जवळजवळ आठ ग्रॅम प्रोटीन असतं आणि आता भारतातसुद्धा उपलब्ध ग्रीक योगट प्रत्येक सर्विंगमध्ये वीस ग्रॅमपर्यंत प्रोटीन देतं हे प्रोटीन तुमच्या स्नायूंना सुरक्षित ठेवण्यासाठी ताकद टिकवण्यासाठी आणि पडण्यापासून वाचवण्यासाठी खूप मदत करतं ज्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये स्वातंत्र्य आणि आत्मबळ टिकून ठेवता दुसरी गोष्ट आहे कॅल्शियम मजबूत हाडांचा पाया असतं हे जिथं प्रोटीन स्नायूंना बळकटी देतं तिथे कॅल्शियम तुमच्या हाडांना आधार देतं हाडं शरीराच्या संरचनेसाठी पायाभूत गोष्ट असतात जर स्नायू मजबूत असतील पण हाडं कमकुवत असतील तर पडण्याचा आणि तुटण्याचा धोका नेहमीच राहतो एक ताका आहेत जे नाशिक जवळ एका छोट्या गावामध्ये राहतात एक दिवस घसरून पडले आणि त्यांच्या कुल्ह्याच्या हाडाला फ्रॅक्चर झाला डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की आता त्यांच्या शरीरामध्ये कॅल्शियमची तीव्र कमर कमतरता आहे त्यानंतर त्यांनी दिवसाची सुरुवात दुधाने करायला सुरुवात केली आणि संध्याकाळचं जेवण दही आणि पालकाच्या भाजीसोबत घ्यायला लागले सहा महिन्यानंतर त्यांच्या हाडांच्या ताकदीमध्ये सुधारणा दिसून आली आणि ते पुन्हा त्यांच्या पायांवर उभे राहिले हे सर्व केवळ अन्नाचं थोडंसं ज्ञान आणि सतर्कता आहे जस जसं वय वाढतं शरीर कॅल्शियम शोषून घेण्यात कमी सक्षम होतं यामुळे हाडं हळूहळू पातळ आणि कमकुवत होऊ लागतात आणि जर शरीराला पुरेसे कॅल्शियम मिळालं नाही तर ही स्थिती अधिक गंभीर होऊ शकते दुग्धजन्य उत्पादने तुम्हाला या धोका टाळण्यात टाळण्यात मदत करतात एक वाटी दही किंवा मग थोडंसं पनीरही तुमच्या दैनंदिन कॅल्शियमच्या गरजेचा मोठा भाग पूर्ण करू शकतं आणि यामुळेच तुमची हाडं राहतात मजबूत आणि लवचिक दुग्धजन्य पदार्थ आहारामध्ये समाविष्ट करण्याचे सोपे उपाय दिवसाची सुरुवात एका गरम ग्लास दुधाने करा ते फुल फॅट असो तोंड असो किंवा मग लॅक्टोज फ्री असो तर ना, नाश्त्यामध्ये ग्रीक योगटसोबत काही चिरलेली फळं जसं की केळ सफरचंद आणि थोडेसे सुकेमेवे बदाम आक्रोड मिसळा चवदारही आणि आरोग्यदायीही दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सॅलॅडवर थोडंसं किसलेलं पनीर शिंपडा किंवा मग गरम सँडविचवर वितळलेलं पनीर घाला कॅल्शियम वाढवण्याचा सोपा मार्ग आहे जर काहीत असाल तर होल ग्रीन बिस्किटसोबत थोडं पनीर खा चव आणि पोषण यांचं योग्य संतुलन आहे पर्यायी उपाय आहे जर दूध आवडत नसेल किंवा सहन होत नसेल जर तुम्ही लॅक्टोज इन इं, इंटोलरंट असाल किंवा मग दूध आवडत नसेल तर काही हरकत नाही आजकाल भारतामध्ये अनेक प्लांट बेस पर्याय सहज उपलब्ध आहेत सोया दूध आहे बदाम दूध आहे ओट्स मिल्क आहे हे सर्व कॅल्शियमने फोर्टिफाईड केलेले असतात याशिवाय हिरव्या पानांच्या भाज्याच्या आहे जशा की बथुआ मोहरी चौलाई फोर्टिफाईड धान्य आणि कॅल्शियम सप्लिमेंट हे देखील चांगले पर्याय आहेत दररोज आपल्या आहारामध्ये दुग्धजन्य पदार्थांचा समावेश करणं हे एक सोपं पण प्रभावी पाऊल आहे ज्यामुळे तुमच्या गुडघ्यांची ताकद टिकून राहते आणि तुम्ही कोणत्याही भीतीशिवाय आत्मविश्वासाने जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावरती पुढे जाऊ शकता ही सवय केवळ तुमच्या हाडं आणि स्नायूंना नाही तर तुमच्या स्वातंत्र्य आत्मसन्मान आणि सक्रिय जव जीवनशैलीलाही सुरक्षित ठेवते पालक मेथी मोहरी चवळी आणि चाकवत यांसारख्या हिरव्या पानांच्या भाज्यांना लोक अनेकदा हलकं घेतात पण खरी गोष्ट ही आहे की या तुमच्या गुडघ्यांना मजबूत निरोगी आणि सक्रिय ठेवण्यामध्ये अत्यंत उपयुक्त था ठरत असतात चांगली भूमिका बजावत असतात या भाज्यांमध्ये असे पोषक तत्व भरपूर प्रमाणामध्ये असतात जे दररोज तुमच्या पायांना त्यांची पूर्ण क्षमता वापरण्यात मदत करतात या भाज्यांचं सर्वात मोठं योगदान आहे ते म्हणजे विटॅमिन के मॅग्नेशियम आणि पोटॅशियम हे तिन्ही तुमच्या गुडघ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे विटॅमिन के विशेषतः हाडा हाडांची ताकद वाढवण्यामध्ये मदत करतं हे शरीराला कॅल्शियम शोषून घेण्यात आणि हाडांमध्ये सुरक्षित ठेवण्यात मदत करत असतं जर विटॅमिन केची कमतरता असेल तर जरी तुम्ही कॅल्शियम घेत असाल तरी त्याचा योग्य उपयोग होत नाही ज्यामुळे हाडं कमकुवत होऊ लागतात मोहरीची पानं चाकवत आणि मेथीसारखे साग हे भारतीय स्वयंपाकघराचा भाग राहिले आहेत पण आता आपण अनेकदा त्यांना विसरतो विजयाताई आहेत एकाहत्तर वर्षांची महिला ज्या नाशिकच्या जवळच राहतात आधी हिवाळ्यामध्ये रोज मोहरीचा साग आणि मक्याची भाकरी खायच्या काही वर्षांनी त्यांनी ही सवय सोडली आणि त्यांना कंबर आणि गुडघ्यांमध्ये कमजोरी जाणवू लागली जेव्हा त्यांनी त्यांनी डॉक्टरांना विचारलं आणि डॉक्टरांनी त्यांना असं सा सांगितलं की विटॅमिन केची तुमच्या शरीरामध्ये कमतरता आहे तेव्हा त्यांनी पुन्हा घरचं बनवलेलं साग आणि जेवणामध्ये समाविष्ट केलं तीन महिन्यांसाठी तीन महिन्यानंतर त्यांनी सांगितलं की जिने चढताना आता कमी थकवा वाटतो आणि झोपही चांगली लागते मॅग्नेशियम स्नायूंचा समतोल ठेवतं मॅग्नेशियम शरीरामध्ये तीनशेपेक्षा अधिक जैविक प्रक्रियांमध्ये भाग घेतं आणि स्नायूंच्या कार्यक्षमतेसाठी विशेष महत्त्वाचं असतं हे तुमच्या स्नायूंना व्यायामानंतर विश्रांती देण्याससुद्धा मदत करतं आणि खेच आ, आक्रसन आणि जकड कमी करतं पालक चवळी आणि कमलकांता भाजी या खास हिरव्या भाज्यांमध्ये हा खनिज भरपूर प्रमाणामध्ये असतो त्यांना खाल्ल्यामुळे तुम्ही थकवा आणि वेदनेपासून वाचू शकता एक जोशी काका आहेत जे शेगावमध्ये राहतात सदुसष्ट वर्षांचे ते आहेत रात्री त्यांच्या पायांमध्ये अनेकदा आक्रसण्याची तक्रार होती त्यांच्या नातीनं त्यांना रोज सकाळी उपाशीपोटी पालक आणि तुळशीचा ताजा रस देणं सुरू केलं फक्त दोन आठवड्यांमध्ये त्यांच्या तक्रारी कमी झाल्या आणि त्यांनी स्वतः सांगितलं आता रात्री पा पाय आपोआप शांत राहतात पुढची गोष्ट आहे पोटॅशियम स्नायू आणि रक्ताभिसरणाचा साथी पोटॅशियम शरीरातील पाण्याचा समतोल राखण्यास आणि इलेक्ट्रोलाईट पातळी स्थिर ठेवण्यास मदत करतं हे स्नायूंच्या आकुंचनाला नियंत्रित करतं विशेषतः सोडियमसोबत मिळून त्यामुळे गुडघ्यांचे स्नायू चपळ आणि लवचिक राहतात आणि त्यात आक्रसनं येत नाही पोटॅशियम रक्ताभिसरणालाही सुधारतो ज्यामुळे ऑक्सिजन आणि पोषक तत्वांचा पुरवठा गुडघ्यांपर्यंत सुरळीतपणे होतो हिरव्या भाज्यांसोबत जर तुम्ही लिंबाचा रस टॉमॅटो किंवा मग भोपळा यांसारखे घटकही एकत्र केले तर पोटॅशियमचा प्रभाव अधिक वाढतो जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल तर माहिती उपयुक्त असेल तर तुम्ही माहिती उपयुक्त आहे असं नक्की लिहा म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्या या प्रवासामध्ये माझ्यासोबत आहात आणि तुमचा मौल्यवान वेळ मला देत आहात या वेळेसाठी फार फार आभारी आहे हिरव्या पानांच्या भाज्या आहारामध्ये समाविष्ट करण्याचा सोपा मार्ग या पोषणाने भरलेल्या भाज्यांना आपल्या जेवणामध्ये समाविष्ट करणं अत्यंत सोपं आहे आणि त्यांची विविधता पाहता तुम्हाला कधी कंटाळा येणार नाही दिवसाची सुरुवात करा एका हेल्दी स्मूदीने पालक किंवा चवलाईला काही हंगामी फळं जसं की केळ असेल जांभूळ असेल किंवा मग पेरू यांच्यासोबत ब्लेंड करा आणि थोडं लिंबू आणि जिरं घालून चव वाढवा सॅलडमध्ये यांना कच्चं किंवा मग थोडंसं परतून घाला वरून थोडंसं लिंबू किंवा मग बिया घाला आणि तुमच्या आवडीच्या ड्रेसिंगसोबत साईड डिश म्हणून त्यांना लसूण आणि सौम्य तेलामध्ये परतून घ्या जसं बथुव्याचं साग किंवा मेथी बटाटा चवही चा छान आणि पोषणही टिकून राहतं सूप असेल खिचडी असेल किंवा मग रागी डोसा यांसारख्या पदार्थांमध्ये थोड्या हिरव्या पानांच्या भाज्या घालून तुम्ही पोषणाचा जबरदस्त तडका सुद्धा देऊ शकता एक व्यावहारिक सल्ला आहे सर्वांसाठी ग्रामीण आणि शहरी दोन्ही प्रेक्षकांसाठी गावात सकाळी सकाळी मिळणाऱ्या ताज्या मेथी आणि बथुळ्याला थोडंसं मीठ आणि तुपासोबत पोळीमध्ये भरून खा शहरामध्ये फ्रोजन पालक क्यूब्स किंवा मग बाटलीमध्ये मिळणारी साग प्युरी आता बाजारात सहज उपलब्ध आहे ज्यांना तुम्ही पाच मिनिटांमध्ये भाजीमध्ये रूपांतर करू शकता हिरव्या पानांच्या भाज्या इतक्या बहुपयोगी आहेत की त्यांना तुम्ही कोणत्याही जेवणामध्ये मिसळून तुमच्या गुडघ्यांचा आणि संपूर्ण शरीराच्या आरोग्याचा भाग तुम्ही करू शकता तर हे नक्की करून बघा दररोज जर तुम्ही या भाज्यांना तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करता तर तुम्ही केवळ तुमच्या गुडघ्यांना मजबूत ठेवत नाही तर चालणं उठणं बसणं आणि आत्मनिर्भर राहण्याची क्षमतासुद्धा टिकून ठेवत असता या संपूर्ण प्रवासामध्ये माझ्यासोबत राहिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार आहे मनापासून धन्यवाद आहे आता मी तुमच्याकडून ऐकू इच्छिते की हा व्हिडिओ तुम्हा तुम्हाला कसा वाटला तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय सांगायचं आहे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही दैनंदिन गोष्टीमध्ये ह्या गोष्टी करू इच्छिता का विचार मांडण्यासाठी तुम्हाला कमेंट बॉक्स ओपन आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की टाका धन्यवाद